नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आम्ही निघालोय, पण कुठेतरी ट्रॅव्हल किंवा ट्रेक करण्यासाठी निघालो नाही आहे, तर आम्ही निघालोय एक मूवी बघायला, जो बहुचर्चित marathi movie आहे, ज्याचं रिव्ह्यूज आत्ता सध्या I M D I M D बीला नाईन पॉईंट फाईव्ह आहे रेटिंग. तुम्ही विचार करू शकता, नाईन पॉईंट फाईव्ह रेटिंग. तो चित्रपट जो आहे तो एक तारखेला रिलीज झाला आहे या महिन्यामध्ये. आणि जवळपास दहा दिवसांनी जाण्याचं कारण म्हणजे वीकेंड असल्यामुळे आज आम्ही प्लॅन करतोय. आम्ही खूप सारे रिव्ह्यूज बघितले आणि खूप जास्त क्युरिओसिटी झाली आहे तो मूवी बघण्याची. तर त्या चित्रपटाचं नाव आहे क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम, जो ज्यामध्ये भरपूर सारे आपले मराठी कास्ट आहे आणि खूप एक्सायटेड आहे मी तो मूवी बघण्यासाठी. आमचा सव्वा दहाचा शो आहे आणि आज आहे सॅटर्डे, दहा तारीख I think दहा तारीख आहे, राईट. तर चला जाऊया आपण मूवी बघण्यासाठी. तर आपण आलो आहोत पेशवाई मिसळ या ठिकाणी. माझ्या मागे बसू शकता, पेशवाई मिसळ म्हणून आहे. आता तुम्ही म्हणाल की पेशवाई मिसळमध्ये का, तर आता सध्या साडेआठच वाजलेत आणि भूक खूप लागली आणि शो आहे सव्वा दहाचा, त्यामुळे आम्ही म्हटलं इथं आमच्यासाठी पण खूप नवा एरिया आहे हा, तर जरा एक्सप्लोअर करूया चांगली मिसळ कोणती आणि टेस्ट करूया. तर तुम्हाला रिव्ह्यू देतो मी की कशी आहे ते मिसळ. चला. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता हॉटेलचा अँबियन्स. अँबियन्स खूप छान आहे, म्हणजे खूप छान आहे. आणि रोडच्या समोर थोडंसं पार्किंग वगैरे पण आहे, थोडं कमी स्पेस आहे, पण तुम्ही टू व्हीलर वगैरे आरामात लावू शकता. फोर व्हीलर थोडंसं डिफिकल्ट आहे, पण टू व्हीलर व्यवस्थित लावू शकता. आणि आम्ही इथली स्पेशल मिसळ ऑर्डर केली आहे, जे one fifty rupees per person आहे. तर तुम्हाला मी टेस्ट कशी आहे त्याचा रिव्ह्यू देतो. चला, तरी स्पेशल मिसळ आहे त्यांची, त्याच्यामध्ये भरपूर काय काय आहे, तर तुम्हाला जेव्हा प्लेट येईल ना तेव्हा मी दाखवतो. तर फायनली मिसळ आलेले आहे, हे बघा मिसळ आलेले आणि खूप काय काय जास्त आहे, तुम्हाला मी वरून दाखवतोय. बघा प्लेटमध्ये भरपूर काय आहे. ॲज युजल जे आपल्याला पाव भेटतात, परत मिसळ जे तर्री असते ती तर्रीची वेगळी बादली भेटलेली आहे आपल्याला सेपरेट, आणि फरसाणा, गुलाबजामुन, कांदा आणि हे काय दही. तर चला आपण आनंद घेऊया खाण्याचा. मॅडम, तुम्हाला मिसळ कशी वाटली खाऊन?
छान आहे, जास्त स्पायसेस नाही आहेत. बाकी जास्त मसाले असतो असं खडे मसाला फ्लेवर जास्त आहे.
तर पहिला बाईट खाल्लाय मी आणि दुसरा खातोय आता. म्हणजे छान आहे, म्हणजे तुम्ही लहान मुलं पण खाऊ शकतात आणि मोठी माणसं पण खाऊ शकतात, एवढी सुंदर मिसळ आहे आणि टेस्ट एकदम एकदम भारी आहे मिसळ. म्हणजे मी जेवढ्या मिसळ खाल्ल्यात ना, ज्या भारी भारी मिसळ आहेत ना त्यामध्ये ही पण भारी एक मिसळ आहे, खूप छान आहे. त्यांनी कॉम्बिनेशन खूप छान आहे मिसळचं, म्हणजे अस्सल मिसळ असते ना ते कॉम्बिनेशन. मस्त आपलं मिसळ खाऊन झालेलं आहे, खूप छान मिसळ होती. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की मिसळ जी आहे ना ती अनलिमिटेड आहे, तर त्याच्यामध्ये अनलिमिटेड पाव, अनलिमिटेड तरी, नंतर अनलिमिटेड फरसाणं वगैरे आहे. आणि सगळं वन फिफ्टीमध्ये. I don't know की जे याची प्राइस आहे वन फिफ्टी रुपीज ते किती वाईज आहे, पण टेस्ट वाईज मला खूप छान वाटली. तर चला जाऊया पुढे. तर आपण आलोय फायनली थिएटरमध्ये. शो सव्वा दहाचा आहे, मला वाटतं अजून आपल्याला एक वीस मिनिट आहेत मूवीला. तर आम्ही अगोदरच येऊन बसलो इथे. तर तुम्हाला पोस्टर्स वगैरे दाखवतो. तर असा काय पोस्टर आहे.
करण्यात येणार आहे. मात्र दोन हजार सदुसष्ट मतदार.
We focus on building sustainable lifestyles.
तर finally आलेलो आहोत आम्ही थिएटरमध्ये आणि मूवी मला वाटते पाच मिनिटानंतर सुरू होईल.
These efforts have earned C K D some prestigious awards and the trust of thousands of families.
तर इंटरव्ह्यू नंतर तुम्हाला मी पहिल्या रिव्ह्यू सांगतो मला की इंटरव्ह्यूच्या आधीचा movie कसा आहे.
And to delight you more, we are shaping landmarks.
तर चला भेटूया. तर ऍक्च्युली आता इंटरव्ह्यू झालेला आहे आणि
तुम
थोडासा इमोशनल आहे, म्हणजे बऱ्यापैकी महाराष्ट्रातील जे मराठी मुलं आहेत ते थोडेसे श्रीमंत घरातून येत आहेत, मोस्टली लोक मराठी माध्यमातून शिकलेले आहेत.
झूले का बटा तो देने लगती है. हमारे ना कदमों के पीछे किसी और का हाथ है.
आणि हा मूवी बघितल्यानंतर पूर्ण मला वाटलं ते रिलेटिव्ह आपल्याला की आपण कसं मराठी शाळेमध्ये शिकलेलो आहोत, भले आपण पदवी शिकलो असेल किंवा दहावी, पण खूप रिलेटेबल आहे, खूप
के तू
पहले ये दो थे और अब ये चार हो गए और अब ये चारों मिलके आपका वो बना रहे हैं जो वर्ड मैं आपको बोल ही नहीं सकता।
इमोशनल आहे. आणि आता इंटरव्ह्यू नंतरचा मूवी कसा असेल हे तुम्हाला मूवी संपल्यानंतर सांगेल.
जिसके बीच में टीवी आता है।
चल,
आपल्या सगळ्या पोटभाषा आणि आपली marathi bhasha टिकायला ना मराठी मीडियमची शाळा पाहिजे.
तर मूवी आताच संपलाय आणि म्हणजे एवढा भारी मेसेज दिलाय मूवी मधून की मराठी, आपल्याला marathi bhasha बोलली पाहिजे. आपल्या marathi bhasha बोलण्याचा महाराष्ट्रामध्ये लाज नाही वाटली पाहिजे. जसे बाकीचे लोक बाकीच्या राज्यांमध्ये त्यांच्या भाषेचा सन्मान करतात, तसंच आपण आपल्या मायभाषेचा पण सन्मान केला पाहिजे. खूप छान मेसेज दिलाय पिक्चरमधून. must watch, प्रत्येक मराठी माणसानं मूवी बघण्यासारखा आहे. खरंच तुम्ही मूवी बघा.
वर्ड्स नाही आहेत माझ्याकडे, एवढा छान मूवी आहे.